नांदगाव खंडेश्वर येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रकाश मारोटकर विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करीत असतात. दरवर्षीप्रमाणे परंपरा राबवित यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिराचे आयोजन करून एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. दरवर्षी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर व मागील पाच वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. कोरोना काळात सुद्धा विक्रमी एकशे एकेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले होते. दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन युवा सेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर करीत असतात. यावर्षी सुद्धा तब्बल एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिलांचा समावेश होता. पोलीस कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी युनियन व युवकांनी रक्तदान केले. यावेळी शिवसेनेचे बाळासाहेब राणे, महिला आघाडीच्या रेखाताई नागोलकर, रेवतीताई परसनकर, निलेश इखार उपस्थित होते. ज्याप्रमाणे देशाची सुरक्षा सीमेवर लढून जवान करतात, त्याचप्रमाणे रक्तदान करून रुग्णांची सेवा तरुणांनी करावी, असे आवाहन प्रकाश मारोटकर यांनी केले आहे.